मिरज वाहतूक शाखेकडून जोरदार कारवाई. वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहनधारकांकडून साडे सहा लाखाचा दंड वसूल. वाहतूक नियंत्रण शाखा मिरज तर्फे मिरज उपविभागीय पोलीस क्षेत्रात जोरदार कारवाई सुरू आहे. वाहतूक नियमभंग करणाऱ्या अल्पवयीन चालक, modified silencer, fancy number plate, triple seat, mobile talking, कर्कश हॉर्न अशा वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. दिनांक एक ते दहा डिसेंबर कालावधीत मिरज सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे तसेच त्यांच्या पथकाकडून शहरातील प्रत्येक चौकामध्ये वाहन तपासणी करून सुमारे सहा लाख तेहतीस हजाराचा दंड वाहन चालकांवर केला आहे. त्यामध्ये मॉडिफाय सायलेन्सर असणारी पंचवीस वाहने, ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्या एकशे एकोणचाळीस वाहने, मोबाईल टॉकिंगच्या त्रेसष्ट वाहने, कर्णकर्कश हॉर्न संबंधित तेवीस वाहने, फॅन्सी नंबर प्लेटच्या दोनशे सत्तावीस वाहने, वाहनांवरील डेझलिंग लाईट तीन अशा दंडाच्या कारवाईचा समावेश आहे. एकूण सहा लाख तेहतीस हजार पाचशे रुपयाचा दंड आकारणी करण्यात आली आहे.
मी सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा मिरज. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज अ, प्रणील गिल्डा सर यांनी दिलेल्या आदेशान्वये अ, एक डिसेंबरपासून शहरातील विविध भागातील मॉडिफाईड सायलेन्सर, अल्पवयीन मुलांकडून विना वाहन चालवणे, डेझलिंग लाईट, त्याचप्रमाणे ट्रिपल सीट, मोबाईल टॉकिंग, कर्कश हॉर्नचा वापर करणे इत्यादी वाहन चालकावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार शहरातील विविध चौकात आपण मिरज वाहतूक शाखेअंतर्गत अ, पथकं नेमली होती. या पथकांच्या अन्वये आपण अ, जवळपास एकूण डेझलिंग लाईट तीन कारवाया, मॉडिफाईड सायलेन्सरच्या पंचवीस कारवाया, फॅन्सी नंबर प्लेटच्या एकूण दोनशे सत्तावीस कारवाया, ट्रिपल सीट एकशे एकोणचाळीस कारवाया, मोबाईल टॉकिंग त्रेसष्ट कारवाया, कर्कश हॉर्नचा वापर तेवीस कारवाया अशा एकूण सातशे दहा कारवाया केल्या होत्या. त्या अंतर्गत एकूण सहा लाख तेहतीस हजार पाचशे रुपये दंड आकारण्यात आला. सदर एकूण दंडापैकी रोख दोन लाख सत्तर हजार सहाशे पन्नास इत इतका दंड वसूल करण्यात आला आहे. शहरातील विविध भागात ही कारवाई करण्यात आली आहे. पुढेही ही कारवाई चालू राहील. या अनुषंगाने मी अ, मिरज विभागातील सर्व नागरिकांना तसेच वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की येत्या चौदा तारखेला लोक अदालत आहे. या लोक अदालतीमध्ये आपले जे काही प्रलंबित दंड असतील ते आपण अ, कोर्टामध्ये, मिरज कोर्टामध्ये भरू शकता.
तसेच सदर दंडाच्या अनुषंगाने आपल्या काही अडचणी असतील, आपल्या काही तक्रारी असतील तर आपण वाहतूक नियंत्रण शाखा मिरज येथे तक्रार नोंदवू शक शकता किंवा येऊ शकता.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.